नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म आपल्या मोबाईलवरून घर बसल्या कसा करायचा याची ए टू झेड प्रोसेस या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जी प्रोसेस सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन फॉर्म भरला तर तात्काळ तुमचा अर्ज पात्र केला जाईल. तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये अडकून राहणार नाही, लगेच तुम्हाला अप्रुव्हल मिळून जाईल. मित्रांनो, मोबाईलमध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी अगोदर अर्जदाराचे Aadhaar card, bank passbook, ration card, ration कार्डमध्ये नाव नसेल तर उत्पन्नाचा दाखला, अर्जदाराचा फोटो आणि जन्मप्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, तसेच अर्जदाराचे हमीपत्र या कागदपत्रांचे मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवा किंवा हे कागदपत्र फॉर्म भरताना तुमच्या जवळ ठेवा, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना फोटो काढून अपलोड करता येतील. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे हमीपत्र नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी हमीपत्राची पी डी एफ दिली आहे, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. तेव्हा फॉर्म भरण्याआधी हा व्हिडिओ पूर्णपणे पाहून घ्या आणि त्यानंतर मग फॉर्म भरा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण हा फॉर्म कसा भरायचा हे शिकूया आणि त्यानंतर हे ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून चालू कसं करायचं हे शिकूया. तेव्हा कुठेही स्किप न करता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या मोबाईलमध्ये फॉर्म भरणे सोपं जाईल. तर बघा, अशा प्रकारे हे ॲप मोबाईलमध्ये ओपन झाल्यावर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर अशा प्रकारे हा फॉर्म ओपन होईल. तर मित्रांनो, आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि नाव टाकल्यानंतर खाली बघा पतीचे किंवा वडिलांचे नाव, तर या ठिकाणी क्लिक करून इथे पती किंवा वडील ते निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे पती किंवा वडील जे निवडले आहे त्यांचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. हे टाकल्यानंतर मित्रांनो खाली बघा महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, तर या ठिकाणी महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली इथे जन्मदिनांक, तर जन्मदिनांक टाकण्यासाठी या बॉक्समध्ये टिक करून इथे तुमचा जन्मदिनांक निवडायचा आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो थोडंसं खाली यायचं आहे. तर इथे बघा, इथे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली इथे पुन्हा एकदा क्लिक करून इथे जिल्हा निवडायचा आहे. हे निवडल्यावर मित्रांनो खाली इथे तालुका, गाव किंवा शहर, तसेच ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका जे असेल ते इथे क्लिक करून निवडायचं आहे. हे निवडल्यावर मित्रांनो थोडंसं अजून खाली यायचं आहे. इथे पिनकोड, इथे मोबाईल नंबर आणि इथे आधार क्रमांक, हे झाल्यावर मित्रांनो अजून थोडंसं खाली आल्यावर इथे बघा शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर या ठिकाणी मित्रांनो क्लिक करून एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर होय करा आणि नसाल घेत तर नाहीवर क्लिक करा. त्याच्यानंतर इथे दोन बॉक्समध्ये काहीच करायचं नाही आणि खाली बघा वैवाहिक स्थिती, तर इथे क्लिक करून तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात, विधवा आहात, परित्यक्ते आहात, निराधार किंवा घटस्फोटित जेही असाल ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. हे निवडल्यावर मित्रांनो खाली इथे तुमचे बँकेचा तपशील द्यायचा आहे. तर सर्वात पहिले इथे बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे बँक खातेधारकाचे पूर्ण नाव, त्याच्या खाली बँक खाते क्रमांक आणि इथे I F S C code हे टाकल्यानंतर मित्रांनो खाली इथे बघा आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, तर या टॅबवरती क्लिक करून इथे होय किंवा नाही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे टाकल्यानंतर मित्रांनो पुन्हा थोडंसं खाली यायचं आहे. आता इथे सर्वात महत्त्वाची प्रोसेस मित्रांनो, इथे बघा आधार कार्ड हे जे टॅब आहे त्याच्यावरती क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही आधार कार्डचा फोटो काढला असेल तर गॅलरीवरती क्लिक करून तो फोटो अपलोड करायचा आहे किंवा नसेल काढलेला तर समोर आधार कार्ड ठेवून इथे कॅमेराच्या ऑप्शनवर क्लिक करून फोटो घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे इथे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या तीनपैकी जे असेल ते इथे अपलोड करायचं आहे. त्याच्या खाली उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे केसरी रेशन कार्ड यापैकी जे असेल ते इथे अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे अर्जदाराचे हमीपत्र, तर इथे क्लिक करून हमीपत्र अपलोड करायचं आहे. मित्रांनो हे हमीपत्र तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या हमीपत्राची पी डी एफ लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून ते पी डी एफ डाउनलोड करून घ्या आणि तो या ठिकाणी अपलोड करा. त्याच्यानंतर खाली इथे बघा बँक पासबुक, तर बँक पासबुकच्या पहिल्या पानाचा फोटो या ठिकाणी अपलोड करा. त्याच्यानंतर मित्रांनो खाली बघा महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्रे, तर या ठिकाणी पतीचे कागदपत्रे अपलोड करायचे आहेत किंवा नसेल तर हे सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली इथे अर्जदाराचा फोटो, तर इथे क्लिक करून अर्जदाराचा फोटो घ्यायचा आहे. हे झाल्यावर मित्रांनो इथे बघा हे जे बॉक्स आहे या बॉक्समध्ये टिक करून अशा प्रकारे माहिती ओपन होईल. तर ही तुम्हाला वाचायची असेल तर वाचू शकता किंवा इथे बघा स्वीकारा हे टॅब आहे म्हणजेच नाव आहे, तर या स्वीकारा नावावरती क्लिक करायचं आहे म्हणजेच ओके करायचं आहे.
आणि अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण माहिती भरल्यानंतर इथे माहिती जतन करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर या पद्धतीने मित्रांनो तुम्ही घर बसल्या मोबाईलमध्ये ऑनलाईन फॉर्म भरू शकता. आता मित्रांनो हे ॲप तुम्हाला कुठे मिळेल, डाउनलोड कसं करायचं आणि चालू कसं करायचं हे शिकूया.
तर मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म मोबाईलवरती भरण्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअरमध्ये जाऊन नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन झाल्यावर अशा प्रकारे तुम्हाला या ॲपची होम स्क्रीन दिसेल. तर मित्रांनो हा जो बाण आहे हा एक दोन वेळा पुढे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे डन करायचं आहे. डन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो या बॉक्समध्ये टिक मार्क करून पुढे अशा प्रकारे माहिती येईल. तर थोडंसं खाली स्क्रोल करून या ठिकाणी स्वीकारा या नावावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर या लॉग इन नावाच्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो इथे जो तुम्ही मोबाईल नंबर दिला आहे आता या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो ओ टी पी आल्यावर तो ओ टी पी या ठिकाणी टाकून खाली व्हेरीफाय ओ टी पी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे अशा प्रकारे या ॲपची होम स्क्रीन ओपन होईल. तर इथे बघा आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या नावावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे इथे आपलं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्या खाली ईमेल I D आणि खाली इथे आपला जिल्हा आणि तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली नारी शक्ती प्रकार या टॅबवरती क्लिक करून यामध्ये तुम्ही कोण आहात ते निवडायचं आहे आणि हे निवडल्यावर अपडेट करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे अशा प्रकारे ऑप्शन आल्यावर या एक नंबरच्या नारी शक्ती दूत या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे नारी शक्ती दूत ॲप ओपन झाल्यावर इथे बघा ऑप्शन आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या ऑप्शनवर मित्रांनो क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म ओपन होईल.